भारताचे माजी क्रिकेटपटू चंदू बोर्डे यांचं राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर क्रिकेटमध्ये मोठं योगदान राहिलं. त्यांना सरकारकडून पद्मभूषण, पद्मश्री, अर्जुन आणि सी के नायडू पुरस्कारानं गौरवण्यात आले. यासोबतच राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय क्रीडा जगतातील त्यांच्या योगदानाबद्दल त्यांना अनेक प्रतिष्ठित पुरस्कार देखील मिळालेत. गेल्या चार वर्षांपासून क्रीडा क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या होतकरू तरुणांसाठी बोर्डे यांनी चंदू बोर्डे फाउंडेशनच्या माध्यमातून क्रीडा शिष्यवृत्ती सुरू केली. होतकरू युवा खेळाडूंना प्रत्येकी पंचवीस हजारांची एक वेळची शिष्यवृत्ती असं याचं स्वरूप असून या शिष्यवृत्तीचा आजपर्यंत सत्तेचाळीस खेळाडूंनी लाभ घेतलाय. तरुणांना प्रोत्साहन देणं आणि कोणत्याही खेळात यशस्वी करिअर करण्यासाठी त्यांच्या गरजा पूर्ण करणं हा या शिष्यवृत्तीमागचा उद्देश असल्याची माहिती श्री चंदू बोर्डे यांनी न्यूज अनकटशी बोलताना दिली आहे.
ह्या फाउंडेशनच्या कार्याबद्दल थोडीशी आम्हाला माहिती द्या.
आता ह्या फाउंडेशन उभारण्याचा उद्देश एकच आहे की होतकरू खेळाडूंना प्रोत्साहन देणं, हे हा ह्या उद्देशाने हा हे फाउंडेशन आम्ही सुरुवात केलेली आहे. तसं पाहिलं असता माझ्या जीवनात मी जे खेळाच्या दृष्टीने जे करत गेलो होतो आहे आणि त्याचा उपयोग ह्या मुलांना प मिळावा असा एक उद्देश आहे. दुसरा उद्देश की यांनी ब भारताकरता चांगला परफॉर्मन्स करावा, कारण आणि आता सध्या ह्या खेळामध्ये इतकी काय तिथे स्पर्धा चालू आहे, त्याला कशा पद्धतीने सामोरं जायचं आणि त्याकरता एक प्रकारचं मार्गदर्शन देखील आम्ही करत असतो. आणि ते म्हणून आम्ही ह्या फाउंडेशन स्व फॅमिलीच्या वतीने आम्ही तयार जे जे काय आमच्या आम्हाला वाटलं की ह्यामुळे ह्या मुलांना होत करू त्या खेळाडूंना खेळासाठी, देशासाठी, फॅमिलीसाठी याचा उपयोग होईल, हा उद्देश आहे. आणि आम्हाला खरंच आनंद वाटतो की आता हे आमचं पाचवं वर्ष आहे आणि प ह्या पाच वर्षात बऱ्याचशा काही खेळाडूंनी अगदी चांगल्या प्रकारे परफॉर्मन्स दिलेला आहे, त्यांच्यात त्यांच्यात प्रगती झालेली आहे. आणि जवळजवळ पाच वर्षात आम्ही बेचाळीस लोकांना दिलेले आहे प्रोत्साहन, आपलं एक प्रकारचं प्रोत्साहन मिळावं म्हणून हा कार्यक्रम आम्ही करत असतो प्रत्येक वर्ष. तर बेचाळीस लोकांना दिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की काही बरेचसे असे खेळाडू असतात की त्यांना पुढचं करिअर काय करावं करावं त्यांना त्याकरता देखील मार्गदर्शन करण्याचा उद्देश असतो. हा हा एक ह्या फाउंडेशनचा उद्देश आहे. आणि या मुलांना आणि त्यांच्या आईवडिलांनी देखील कशा प्रकारे त्यांना सहाय्य आणि मदत करावी का त्या त्याकरता देखील एक छोटंसं मार्गदर्शन करत असतो. आमच्या अनुभवाचा त्यांना फायदा व्हावा हाच उद्देश.